आपण आपल्या गावामध्ये वाडी कुरोलीमध्ये मंत्री महोदय आले असं काहीच वाटत नाही, आवाज नाही, काय नाही. तुम्ही झोपलाय काय झाले नेमकं? मंत्री महोदयांचं स्वागत आपल्या वाडी कुरोली गावामध्ये करायचं आहे. हम्म? जय श्रीराम. स्वर्गवासी वसंतदादांच्या स्मृतीस वंदन करत श्रद्धेय सुधाकर पंत परिचारक मालक पांडुरंग पाटील, भारत नाना, राजाबापू या सर्व आपल्या या तालुक्यातील ज्या मानविभूतीने हा तालुका घडवला अशा या सर्व मानविभूतींना वंदन करून स्टेजवरील तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आपल्या या तालुक्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे साहेब, प्रशांतजी मालक साहेब, रणजित भैया, तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक कल्याणरावजी काळे साहेब, उपस्थित स्टेजवरील सर्व मान्यवर, आता सगळ्यांची भाऊ नावं घेत नाही, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व भारतीय जनता पार्टी पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यासाठी आपण आपण इथे या निमित्ताने एक वेगळ्या कुतूहलाने इथं जमा झालो आहे ती तुम्ही सर्व बसलेली सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व या माझे कार्यकर्ते, आमचे सर्व बांधव. मागच्या पंधरा वीस दिवसापासून मालक भाऊ वेगळ्या पद्धतीने आम्ही सगळेजण प्रचार करत होतो, वेगळ्या पद्धतीने जनतेला सामोरं जात होतो. स्वर्गीय वसंतदादांचा वसा आणि वारसा घेऊन वेगवेगळ्या माध्यमातून लोकांमध्ये जाण्याचा पहिल्यापासूनचा मानस आमचा त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. येणाऱ्या झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शनला आपण आपल्या कार्यकर्त्यांना उभा करायचं आणि जो आपला सर्वसामान्य लोकांसाठीचा जो वसा आहे काम करायचा, त्यांना वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना संधी द्यायची, त्या हिशोबाने मागच्या महिन्यात दोन महिन्यापासून आपण सर्वजण या प्रक्रियेत होतो. मगाशी साहेबांनी सुद्धा सांगितलं, सगळेजण तयारीला लागलो, महायुतीच्या प्रस्तावाच्या हिशोबाने सर्वजण तयारीला लागलो. मान्यवर महायुती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पूर्ण टीम असेल, जयाभाऊ आपल्या या तालुक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दबंग मंत्री म्हणून आपण त्यांना संबोधलं जातं, प्रशांत मालक साहेब असतील, रणजित भैया असतील, सगळी मंडळी एकत्रित ठेवून या तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांचा विकास करण्यासाठी राज्याचा, झेडपीचा, तालुक्याचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे या भावनेतून आमची सर्व नेते मंडळी एक चांगल्या पद्धतीने काम करत होती. माझ्या एकट्यासाठी नाही तर तालुक्यातल्या सोळा पंचायत समिती आणि आठ झेडपी जिल्हा परिषद या माध्यमातून लढून लोकांना, सर्वसामान्य माणसांना सत्तेत पाठवण्याचं नियोजन या निमित्तानं भाऊ आम्ही करत होतो. मान्य पक्ष, पार्टी या सगळ्या गोष्टी आहेतच, पण त्याच्याही पेक्षा जी सर्वसामान्य जनता आपली पुढे बसली आहे हा केंद्रबिंदू मानून आतापर्यंत आपण काम करत आहोत. पण या मागच्या दोन दिवसात कुठे माशी शिंकली कळायला मार्ग नाही.
आम्ही राष्ट्रवादीचा झेंडा घालून पक्ष घालून आम्ही त्या निमित्तानं युवराज दादा पक्ष प्रवेश केला. रणजित भैया, आतापर्यंत तुम्ही आम्ही राजकारण केलं, तुम्ही आम्ही एकमेकाच्या विरोधात होतो. प्रशांत मालक आज स्टेजवर आहेत, मालक साहेबांनी सुद्धा आम्ही याच्या आधी पंचवीस वर्ष झाले एकमेकांच्या विरोधात काम केलं. आमची विचारधारा वेगळी होती, पण आमचं माध्यम जरी वेगळं असलं तर आमचा केंद्रबिंदू एकच होता, साहेब तू म्हणजे समोर बसलेली जनता, बरोबर आहे. पण आजपर्यंत कधी आम्ही अडवाअडवी केली नाही, कुठल्या संस्थेत कुणाचा हस्तक्षेप केला नाही, कुठल्याही परिस्थितीनं लोकांमध्ये विष घालून लोकांमध्ये भडकवण्याचं भाषण आतापर्यंत कुणी केलं नाही, गट संपवण्याची भाषा आतापर्यंत केली नाही. मग एवढं सगळं चांगल्या पद्धतीने सुसंस्कृत संस्कार होत असताना, चांगल्या पद्धतीने राजकारण घडत असताना, सर्वसामान्यांबरोबर राजकारण करत असताना हे कुठेतरी नियोजन मागच्या दोन महिन्याखाली हे तुमच्या आमच्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्यावर आता एक आठ दिवस आपल्याला चांगलं बोलायचं आहे, पण थोडक्यात बोलून समोर जास्त वेळ नाही घेता एक आम्हाला जो काय जो भपका आहे, आमचा जो फुगा आहे, जो आम्ही चंद्रभागेला फोडला, फोडला का नाही? कसा फोडला गेला भाऊ ना सांगा, जोरात फोडला ना, आणि आता पण फोडायचा आहे, फोडायचा आहे ना. मग या या लोकांनी वेगळ्या पद्धतीनं वरच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करून साहेब आम्ही पक्षाला आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं प्रामाणिक असताना काल आम्हाला एबी फॉर्म मध्ये अडचण आणून एक वेगळ्या पद्धतीनं ही आमची जी काही सर्वसामान्य कार्यकर्ते राजकारणाच्या हिशोबाने, इलेक्शनच्या हिशोबाने तयारी होते, त्यांचा मुडा या स्टेजवरील समान माननीय आमदार समाधान आवताडे आले आहेत, त्यांचं स्वागत. एवढं सगळं करत असताना त्या माणसानी तुमच्या आमच्यामध्ये, लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये विष काढण्याचं काम केलं आणि आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. त्यांना माहित नाही आपल्याला अडचणीत आणलं. आपण कुणाची लेकरं आहे? स्वर्गीय वसंतदादांचा विचार घेऊन आतापर्यंत आपण काम केलंय. दोन हजार दोन ला दादा गेले शिंदे साहेब, आज दोन हजार सव्वीस आहे, चोवीस वर्ष झालं स्वर्गीय वसंतदादांच्या प्रेरणेने त्यांनी दिलेला वसा आणि वारसा घेऊन आम्ही लोकांमध्ये वावरतोय. ही जनता अजून सुद्धा आमच्या पाठीशी आतापर्यंत कायम आहे, भविष्यात सुद्धा कायम राहणार. मी कायम सांगतो, मी कायम सांगतो, आम्ही कायम प्रत्येक वेळेस सांगतो की वसंतदादा दोन हजार दोन ला गेले, पण दोन हजार दोन ला जाताना लोक म्हणली शंभर एकर जमीन ठेवली, दोन कारखाने सोडले असतील, काय संस्था सोडल्या असतील, पण भाऊ या सगळ्यापेक्षा महत्वाची गोष्ट आमच्यासाठी काय आहे, तरी समोर बसलेली जनता आमच्यासाठी महत्वाची आहे आणि तीच खरी आमची इस्टेट आहे आणि त्या इस्टेटच्या जीवावर आपण आतापर्यंत करतोय. आणि हे सगळं करत असताना लोक ज्या चुकीच्या पद्धतीनं ज्या वार्ता करते की आम्ही हा गट संपवणार, काळे गट संपवणार, पाटील गट संपवणार, परिचारक गट संपवणार, आता आता नवे नवे तर आम्ही भाजप संपवणार. अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने ज्या वर्गणा हे लोक करते त्याला कुठेतरी आळा घालण्याचं काम आपल्याला करायचं आहे, करायचं आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या माझ्या सुदैवानं असा माणूस आपल्या जवळ आहे की जो महाराष्ट्रात सगळ्यात चांगल्या पद्धतीने काम करतो, म्हणजे जो आपल्या स्टेजवर उपस्थित आहे, असे आपले दबंग मंत्री की जे त्याचा त्यांचा आळा बसवल्याशिवाय सोडणार नाही, एवढी खात्री या निमित्तानं आम्हाला. भाऊ तुम्ही स्टेजवर आलाय आणि माझ्या गावात आलाय म्हणून तुम्हाला घोड्यावर बसवायचं काम आमचं नाही, आमच्या संस्थेत संस्कार नाही. मालक आहे समोर भैया आहेत, आम्ही सर्व सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातनं किंवा एका वेगळ्या विचारधारेतनं आलोय, त्यामुळे आम्ही काय असं लोकांसारखं मोठे मोठे बोलणार नाही इलेक्शन पुरतं, आम्हाला जी जमतं तेच बोलतो. मग आम्हाला तुमच्यासारखा मंत्री या निमित्तानं आहे, मी तुमचा आभार मानतो की मागच्या दोन दिवसा दिवशी आपल्यावर दगा फटका झाला, आम्ही सगळेजण अडचणीत आलो, त्यावेळेस भाऊ तुम्ही आम्हाला सन्मानानं सामावून घेतलं. या भाजपामध्ये तुम्ही आम्हाला सामावून घेऊन आमच्यावर विश्वास दाखवला, आम्हाला या झेडपी आणि पंचायत समितीला सामोरं जाण्यासाठी बळ तुम्ही दिलं, त्याबद्दल या सगळ्यांच्या वतीने मी तुमचं खूप खूप आभार व्यक्त करतो. आम्ही दोन दिवसापूर्वी अडचणीत होतो, लोक म्हणली संपलं आता गेलं, म्हणली ना लोक, असं म्हणत होते लोक, सांगा भाऊ ना संपली संपला आता यांचं. पण भाऊ तुम्ही देवासारखे धावून आला आणि भाऊनी ज्यावेळेस आमच्या गळ्यात हा पंचा टाकलाय, पंचा टाकलाय, तर आता हा पंचा काय काम करेल ही भविष्यात येणाऱ्या काळात तुम्हाला दिसल्याशिवाय भाऊ राहणार नाही. तुम्ही आमच्यावर जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी आम्ही फोल करणार नाही, एवढं ग्वाही या सगळ्यांच्या वतीने आपल्याला देतो. देऊ का मी? मग परत तुम्ही सगळी एका बाजूला तोंड करचाल, मला जायचं असतंय भाऊकड, असं होणार नाही. निश्चितपणे भाऊ आम्ही दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडून येणाऱ्या काळात आमच्या बरोबर प्रशांतजी मालक आहेत, रणजित भैया शिंदे साहेब आहेत, आम्हाला अवताडे साहेब आहेत, ज्येष्ठ मान्यवर तुमची सगळी आमच्या बरोबर आहेत, स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय मालक असतील, आमचे बबनदादा साहेब असतील, समाधानदादा असतील, हे सर्व ज्येष्ठ मंडळी वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तर आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं कुणाचाही आतापर्यंत मान अपमान न करता सगळ्यांना ज्या त्या पद्धतीत ठेवून आतापर्यंत आम्ही राजकारण केलेलं आहे, समाजकारण केलेलं आहे. त्यामुळं ही सगळी मंडळीची ताकद आमच्यासारख्या युवकांच्या जर पाठीशी राहिली तर निश्चितपणे जे हे फोफावलेलं जे काय वेगळं चाललंय आजकाल, लोकांना सांगायचं, लोकांना येड्यात काढायचा धंदा जो चाललाय तो धंदा आमच्यासारखी युवक कंपनी बंद केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी तुम्हाला आम्हाला जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि ती जबाबदारी आजच्या दिवसापासून या निमित्तानं आपल्याला घ्यायची आहे, एवढीच ग्वाही या निमित्ताने करतो. कारण आपल्याला काय होते, आपल्याला कोणतरी येतंय काय तर सांगते ना, आपण त्याच्या मागे जातो. साहेब तुम्ही आम्हाला काल सामावून घेतलं, आमचा कॉन्फिडन्स वाढला.
तुम्ही आज पंचायत टाकला, डबल कॉन्फिडन्स वाढला. तुम्ही सूत्र हातात घेणार आहे म्हणल्यानंतर त्यांना महानगरपालिका आठवली. ज्यावेळेस जयाभाऊ रणांगणात उतरतात त्यावेळेस नेमकं पुढच्याचं काय होतं ही काल सोलापूर जिल्हा आणि इतर नगरपालिकेच्या हिशोबाने तुम्ही बघितलेली आहे. मुळातच साहेब त्यांचे जे पुढचे उमेदवार आहेत ते सगळे घाबरलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की मागच्या इलेक्शनला आमचे भैया इथं उभा आहेत, मी काहीतरी मोठा दर देतो, मी पस्तीसशे रुपये दर देतो म्हणून त्या माणसाने ज्या पद्धतीने लोकांना सांगितलं, दिला का? देणार आहे का साहेब? अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांचं त्यांचं इलेक्शन मारलं. पण आज जी काय त्यांची लोक उभा आहेत त्यांच्यामध्ये चलबिचल चालली आहे. लोकांच्या सामोरं कसं जायचं, लोकांना ह्या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं असं लोकांमध्ये जाणवले. अक्षरशः भैया त्यांची लोक उमेदवारी घ्यायला तयार नाहीत हे मी माझ्या आत्मगोटात सांगतो.
ठेकेदाराला दिले ते ठेकेदाराला.
म्हणजे सांगायचं असं आहे, जे आपल्याला त्यांनी पस्तीसशेला जो काय त्यांनी आपल्याला लोकांना लालूच दाखवलं, गाजर दाखवलं, तर ते त्यांच्याच अंगलोट येणार हे आपल्याला दिसून येत आहे. येणाऱ्या काळात माझ्या सर्व तरुण युवकांना विनंती आहे, चांगल्या पद्धतीने इलेक्शन सामोरं जावा. आपल्याला सगळ्यांना या एकजुटीनं काम करायचं आहे. भाऊ असतील, मालक असतील, भैया असतील, चेअरमन साहेब असतील, आपले समाधान दादा असतील, ही सर्व टीम आपल्या बरोबर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी पार पाडून त्यांची त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला तर त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी येणाऱ्या काळात सात तारखेला गुलाल घेऊनच माघारी यायचं अशी या निमित्तानं शपथ घेऊनच वाडी कुरोलीतून आपण जायचं अशी सर्वांना विनंती करतो. आणि परत एकदा भाऊ तुम्ही आमच्या सर्वांवर विश्वास ठेवला, मालक तुम्ही आमच्या पाठीशी राहिला, रणजित भैया तुम्ही आम्हाला ताकद देणार आहेत, चेअरमन साहेब आहेत, समाधान दादा आवताडे आमच्या बरोबर आहेत, ही सगळी मंडळी आमच्या बरोबर असताना येणाऱ्या काळात आम्ही तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच त्वेषेनं समोरच्या बोलतापाला बळी न पडता लोकांसाठी चांगलं काम करायचे आणि सगळ्यात जास्तीत जास्त म्हणजे म्हणण्यापेक्षा आठ झेडपी आणि सोळा पंचायत समिती निवडून आणायचं या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतरची विनंती.